आणि लोकेशनला आपल्याकडं हे उजव्या साईडला चिंचेचं झाड आहे तुमच्या, बरोबर का?
हो,
बांधावरती दोन प्लॉट.
रोड शेलगाव साडे रस्ता,
आणि
या इकडे शेलगाव साडे रस्ता.
इकडं जर बघितलं तर हा शेलगाव साडे रस्ता आहे.
हा,
प्लॉटला लगतच हा प्लॉट, रस्ता लगतच हा प्लॉट आहे.
अभ्यास केला तर ह्या पहिला बुंदा मोपला होता त्यावेळेस होता नऊ इंच, त्या पाठीमागचा बॉ मोपला होता ते होता काहीतरी बारा इंच.
बारा इंच. हो,
तर आता हे पहिला मोपला तर किती भरला
फायदा चौतीस इंच,
चौतीस इंच,
आणि पाठीमागचा छत्तीस.
छत्तीस,
म्हणजे आता या चौतीस मधून जर नऊ गेले खाली किती राहिले? पंचवीस.
पंचवीस,
बरोबर आहे का नाही? म्हणजे तीन महिन्यात पंचवीस इंचांनी पहिल्या बुंद्यात वाढ झाली. आणि पाठीमागचा बुंदा आता अं, किती भरले म्हणले तुम्ही?
छत्तीस,
छत्तीस छत्तीस का पस्तीस?
छत्तीस
छत्तीस मधून बारा गेले, ते बारा इंच होता ना पहिला, तर तो चोवीस इंचानी.
चोवीस इंचानी.
म्हणजे सरासरी मी म्हणतो त्या चोवीस इंचानी ह्यात पंचवीस इंचानी वाढ झाली, मी म्हणतो सरासरी वीसच इंचानी वाढ झाली. किती महिन्यात? तीन महिने एक दिवस.
तीन महिन्यात
आणि आतापर्यंत डोस तीन महिन्यात किती गेले आपले?
चार.
चार डोस गेले. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, मी धोंडीराम बाळनाथ राहणार शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आपण ह्या प्लॉटची पहिली अवस्था, दुसरी अवस्था आज आपण म्हणजे पहिली अवस्था काढली, दुसरी अवस्था काढली, तिसरी अवस्था पण काढली, पण आपण ते काही युट्यूबला टाकलेलं नाही. आज आपण चौथी अवस्था काढतोय जवळपास. आणि आपण ज्या ठिकाणाहून काढली पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, आज आपण ते ठिकाण बदलून आतमध्ये आलोय मुद्दाम की निस्वन सुरू आणि आत झाडांची संख्या कशी पडली काय आपल्याला दावायची.
हो,
आणि आपण जिथनं आपली पूर्वावस्था काढली तिथनं पण आपल्याला आज पण व्हिडिओ घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की तिथं पण झाड कसं दिसतंय, बुंदा किती, काय पहिला किती होता, आत्ता किती येतोय हे मोपायचंय का, आणि आत बी का दावायचे की ती तर दावू, पण आत कसं दिसतंय जर नाही दावलं तर मग त्या लोकेशनला जो उभा राहतोय ना आत कसं दिसतंय ते नाही दावलं तर पाहणारे आपले शेतकरी म्हणणार की आतनं पण थोडंसं दावायला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा असते की प्लॉट आतून कसा दिसतोय. <laughs> तर आपण आता आतमध्ये या.
बरोबर.
आज तारीख किती या?
आज तारीख वीस ऑक्टोबर, वीस नाही एकोणीस ऑक्टोबर, एकोणीस दहा दोन हजार चोवीस.
दोन हजार एकोणीस दहा दोन हजार चोवीस, म्हणजे एकोणीस ऑक्टोबर म्हणतो आपण. तर आता ह्याला फणे किती पडल्यात बघा बरं, मुफून गड तर दिसतोय आपल्याला, दांडा हे लांब,
वरची एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
अकरा बारा बॉर्डर
बारावी गोंडा फणी. आता हिथं किती बघा बरं, वरची एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारावी गोंडा, बरोबर आहे नाही?
एक, तीन, चार, सात
तसंच समोर जरी तिथं बघितलं ती निस्वन झालेलं दिसतंय. ह्या तुमच्या पाठीमागं निस्वन झालेला गड आहे तो पण, आणि इथं ही ही निस्वन झालेली आहे, हे बघा, ही निस्वन झालेलं आहे, ही झालेलं आहे, ती झालेलं आहे. त्याच्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल काय अजून निस्वन चालू आहे, समोर गड पडलेले आहेत. म्हणजे जवळपास किती नाही म्हणलं तरी एक साठ सत्तर टक्क्याच्या आसपास निस्वन झाले वाटते.
झाले.
अजून एक तीस पस्तीस टक्के.
गेल्या पंचवीसला फक्त एक का दोन निसर्ग पंचवीस तारखेला गेल्या मागच्या पंचवीस तारखेला अजून पंचवीस तारीख यायची.
किती तारखेला? पंचवीस तारखेला. हां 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 एक महिना व्हायचा आहे.
हम्म.
मग एक महिन्यात एक ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत जाईन की, आहे का नाही?
होईल होईल.
कारण फक्त चालू आहे निस्वन दिसतंय आपल्याला.
आणि निस्वन होताना ते पहिल्या फणीत आणि दुसऱ्या फणीत कमीत कमी फुटाच्या पेक्षा तरी जास्त अंतर आहे.
हम्म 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 अंतर आहे, वादी लांबडी आहे, कलर चांगला आहे आणि चकाकी आहे.
वादी पण खूप लांब आहे. शायनिंग तरी इतकी छान आहे. बघत कुठल्या झाडाकडे असं म्हणजे बघत बसा वाटतंय.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुम्ही ह्या प्लॉटसाठी ज्यावेळेस गजानन सरांची तुमची माझी आपली पहिली भेट झाली, त्यानंतर एक पाच सहा दिवसांनी घेतलेला निर्णय तुम्ही, पण मग आत्तापर्यंत ह्याला एक आपण वॉटर सोलेबल म्हणतो, पाण्यातले डोस, त्याला आळवणी म्हणतो आपण, ड्रिपनी देणं.
हम्म.
आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकचे किती गेले बरं आत्तापर्यंत
आतापर्यंत वापरा बायोऑर्गॅनिकचे जवळजवळ चार डोस झाले असतील.
जमिनीत?
हो.
आणि स्प्रे किती झाले
स्प्रे मी दोन घेतले होते आणि ड्रोन पहिले दोन घेतले होते आणि नंतर ड्रोनद्वारे एक घेतला होता.
पहिले? दोन. हां हां म्हणजे कधी घेतला ड्रोनद्वारे आता?
आता ड्रोनची शूटिंग काढलेली बरं का मोबाईलमध्ये, तारीख असेल पण आता मला काय सांगता येणार नाही निश्चित तारीख.
हा सुद्धा आपण नाही नाही तसं नाही, पण एक अंदाजे दहा पंधरा दिवसापूर्वी, वीस दिवसापूर्वी.
तरी एक वीस वीस दिवस झाले असतील, दहा एक दहा पंधरा दिवस झाले असतील.
हा मग ती म्हणणं मग का अंदाजपत्र आपण जे काय बोलतोय ते सत्य आहे आणि कोणाला पटन ते स्वीकारते, नाही पटन त्यांचं काय आपण त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही, कारण शेवट मोबाईल आहे, ती व्हिडिओ पाहताना कोणाला नाही आवडला की पुढं ढकलायचं आहे, नाही आवडला की ढकलायचं आहे, पुढं ढकलायचं आहे.
हम्म. हम्म. नाही बरोबर. ज्या ज्याच्या
मग चांगलं नाही बघायचं, पण बघायचं ते बघायचं चॉईस आहे ती, आपण त्याच्यावर काही बोलू शकत नाही.
हा ज्या ज्याच्या इच्छेनुसार ती बघताय चॉईस आहे.
पण मला काय म्हणायचं बघा, ह्या केळीची पूर्व परिस्थिती कशी होती ह्याचा आपल्याकडे व्हिडिओ एक खालीवर झालेली केळी होती, बरोबर आहे का नाही?
हो हो.
आणि वय खाल्लेलं अगदी टेम्परेचरमधून तुम्ही वाचवलेली केळी होती.
वाचवलेले आहेत.
मग मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस आता हे तुमचे चार डोस घेतले गेलेत, आपण इथं बी साळुंक साहेब एक दोन बुंदे मोपले, तर कमीत कमी जास्तीत जास्त किती आले ते?
जास्तीत जास्त एकोणचाळीस इंच आणि कमीत कमी चौतीस इंच भरलाय.
हां,
हम्म.
पलीकडचा हे तर एक एकोणचाळीस आणि सदोतीस दोनच मोपले आपण, आणि तिकडचे आपण आणखी साहेबांसमोर मोपणार आहेत.
हे तर दोन सदोतीस. हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, आता हे तुम्ही जी काय घेतलेला निर्णय प्लॉटमध्ये झालेले फरक आहे, अगदी खूप मोठा विश्वास ठेवला की काय होऊ द्या वापरा बायोऑर्गॅनिक पूर्णच वापरायचं, पण अर्ध ना तुमच्या मनात का हो?
पूर्णच वापरायचं. नाही नाही, शेवट अजून बी मागच्या दोन वेळेस मी सा साळुंके साहेबांना फोन लावलाच होता, साहेब ते औषध नेमकं काय करायचं, फवारायचे का काय सोडू का करू?
हां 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 हां
ते म्हणले साहेब म्हणले थांबा आम्ही आलो सांगतो.
<laughs> मग मला काय म्हणायचं आहे, आता तुम्ही ज्यावेळेस ड्रोननी फवारणी घेतली त्यावेळेस तुम्हाला अजून एक वेगळेपणा काय जाणवला?
हम्म.
ड्रोननी फवारणी घेतल्यानंतर अं, पानाची रुंदी थोडी वाढली नंतर.
बर.
त्यानंतर अं, काळोखी आली आणि.
हम्म.